अ, कसं सोपं नाही माय पाटील म्हणतात. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभरात सभा रॅली काढलेल्या आहेत, आपण त्या पाहिल्या देखील आहेत. आता मनोज जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात घोंगडी बैठकीचे आयोजन केले आहे. याच अनुषंगाने मराठा आरक्षण जागर घोंगडी बैठक परळी मतदारसंघात पार पडणार आहे. आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता परळी शहरातील हलगे गार्डन येथे होणार आहे. बैठकीला लाखो समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन परळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा मराठा सेवक अमित गाडगे पाटील यांनी केले आहे. परळी वैजनाथच्या पायथ्याशी असलेल्या हलगे गार्डन परळी विधानसभा मतदारसंघाची भव्य दिव्य अशी घोंगडी बैठक मराठा आरक्षण आंदोलन करते मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा लढत आहेत. सरकारने लगेच सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी न केल्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये लोकसभेप्रमाणे उमेदवार पाडणार की उभे करणार यावरही आपली भूमिका यामधून स्पष्ट करणार आहेत. तरी या बैठकीस परळी विधानसभा मतदारसंघातील मराठा बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा मराठा सेवक अमित घाडगे पाटील यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे केले आहे.